प्रेक्षक हो नमस्कार. आज आपण एक नवीन ब्लॉगची माहिती पाहूयात. वास्तविक आजकाल मोठ्या प्रमाणात वाघाची दहशत आहे आणि त्यातून जुन्नर तालुका हा भयभीत अशा स्वरूपाचा झालेला आहे आणि त्यातच किती मोठ्या प्रमाणात भीती असू शकते हे तुम्हाला मी आज एक वास्तव त्याचं दाखवतो आहे की वाघाच्या पंजाचे ठसे हे कशा प्रकारे आहेत तुम्ही पाहू शकताय. हे वाघाच्या पंजाचे ठसे. आपण आहोत बोतरडे येथे. बोतरड्याच्या या रानात देखील मोठ्या प्रमाणात वाघाची भीती ही आहे. आपण पाहू शकता हे पहा, हे वाघाच्या पंजाचे ठसे. ही भीती इतकी मोठ्या प्रमाणात आहे की दिवसा ढवळ्या देखील वाघ 3-4च्या दरम्यान आपल्याला गुराखी वगैरे सांगतायत की 3-4च्या दरम्यान देखील वाघ असा रानातून रस्त्यावरती येताना आम्हाला दिसतात. म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणात वाघाची दहशत आहे. रानही तेवढंच भरगच्च आहे, आपण पाहू शकताय. वास्तविक आजकाल जनावरे असतील, माणसांवरती हल्ले मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. वन खात्याला एवढीच विनंती आहे की आपण याच्यावरती लगोलग काहीतरी तोडगा काढून म्हणजे माणसांमधली भीती केली पाहिजे आणि याच्यावरती उपाययोजना आपल्या माध्यमातून लवकरात लवकर करावी, कारण हे फार वाढत चाललेलं आहे. हे सोपं नाही आहे. आज ज्याच्या घरातील माणूस जातं त्याचं दुःख हे आपल्या बोलणाऱ्यांना काय सांगता येणार आहे. फक्त आपण बोलतो आणि त्यानंतर गप्पगार होतो. परंतु ज्यांच्या घरातील माणूस जातं, ज्यांच्या घरातील लहान मूल जातं, त्यांचं दुःख किती मोठ्या प्रमाणात असू शकतं हे त्यांचंच त्यांना माहीत असतं. 4 दिवसाची मदत असेल, बाकीच्या गोष्टी असतील, ह्या तितक्या प्रमाणात केल्या जातात, परंतु जे दुःख आहे ते आयुष्यभरासाठी जपल्या जातं, कारण इतकं सोपं नाही आहे.
चला, वास्तविक मला हेच तुम्हाला दाखवायचं होतं की वाघाच्या पंजाचे ठसे तुम्ही पाहिले आहेत. म्हणजे इथे देखील आम्ही, मला वाटतं मागच्या वेळेस मी कोणाला तरी सांगितलं होतं, मला वाटतं ग्रामपंचायतीच्या सदस्याला देखील सांगितलं होतं की इकडं वाघासाठी पिंजरे लावावेत, जेणेकरून तिथे देखील पिंजऱ्यामध्ये भेटू शकतील वाघ. परंतु पाहूयात, त्यांनी देखील आपल्याला आश्वासन दिले की आपण वन खात्याला सांगूयात. आपण पाहू शकता, हे रान पाहू शकते कसं आहे, लपण मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यामुळे कोणत्याही क्षणी वाघ जो आहे लपणमध्ये जास्त बसलेला असतो, म्हणजे ह्या अशा रानामध्ये कुठेही बसलेला असू शकतो आणि हल्ला करू शकतो. जनावरांवरती असतील, माणसांवरती असतील, असे हल्ले होत आहेत. वास्तविक ही लवकरात लवकर वन खात्याने जबाबदारी घेऊन बोत्राडे येथे देखील एक पिंजरा लावण्याची मी त्यांना विनंती करतो आहे, कारण हे सोपं नाही आहे. मागच्या वेळेस देखील दिवसाढवळ्या 4च्या दरम्यान काहीतरी गुराख्यांना इथे याच आता मी तुम्हाला जो परिसर दाखवतो आहे याच ठिकाणावरती त्यांना 4च्या दरम्यान वाघ दिसला होता. इतकी मोठ्या प्रमाणात भीती आहे. आता हा संपूर्ण डोंगर आपण मागच्या वेळेस पाहिलेला आहे आणि अशा डोंगरदऱ्यांमध्ये हे लपण मोठ्या प्रमाणात असल्यामुळे कुठे पण दडून बसलेलं असतं आहे. तरी विनंती आहे आपल्याला वन खात्याला की आपण लवकरात लवकर ह्याची तजवीज करावी, जेणेकरून माणसामधील भीती जाईल आणि भयमुक्त माणसं जगतील, असं काहीतरी उपाययोजना करा. कारण हे हल्ले मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. वन खात्यावरची जो काही विश्वासार्हता आहे हे कुठेतरी कमी होतं आहे असं देखील एकीकडे चित्र आहे. त्यामुळे आपण गांभीर्य घेऊन बोत्राडे येथे देखील, म्हणजे दत्त मंदिर असेल किंवा बोत्राडे असेल किंवा आंबलेवाडी असेल, या ठिकाणी पिंजरा लावण्यासाठी आपण प्रयत्नशील असावं असंच मी या ब्लॉगच्या माध्यमातून सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.